पंकज देशमुख हत्याकांड, सीआयडी चौकशीचा अभाव, पत्नीचे बुलढाण्यात आमरण उपोषण सुरू, पोलिसांवर गंभीर आरोप. बुलढाणा येथे पंकज देशमुख हत्या प्रकरणी अद्यापही सीआयडी चौकशी सुरू न झाल्यामुळे आणि पोलिसांकडून कोणताही ठोस तपास न झाल्याच्या निषेधार्थ संतोष देशमुख यांच्या पत्नी सौ सुनीता देशमुख यांनी बुलढाणा येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सुनीता देशमुख यांनी सांगितले की पतीच्या हत्येनंतर न्याय मिळवण्यासाठी अनेकदा प्रशासनाला निवेदन दिले, मात्र आजतागायत तपासात कोणतीही प्रगती झालेली नाही. गुन्ह्यातील आरोपींवर कारवाई तर झालीच नाही, उलट माझ्यावरच पोलिसांनी कायद्याविरोधात वागणूक दिली, असा त्यांचा गंभीर आरोप आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात 6 ऑगस्ट 2025 रोजी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या घरी सांत्वन भेटीस आल्याच्या दिवशी स्थानिक पोलिसांनी कोणतेही कारण न देता त्यांना बँकेतून उचलून नेले आणि सायंकाळपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवले. मी त्या दिवशी निवेदन देण्याचा हेतू नव्हताच, पर्स तपासूनही ते स्पष्ट झाले, तरी पोलिसांनी बळजबरी केली असे त्या म्हणाल्या. माझ्या पतीच्या हत्येचा तपास टाळला जात आहे, सीआयडी चौकशी मुद्दाम होत नाही आणि मला मानसिक त्रास दिला जात आहे. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही, असा निर्धार सुनीता देशमुख यांनी बुलढाणा जिल्हा मुख्यालयात व्यक्त केला आहे. उपोषणाला भेट राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख कादिर, आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोटे, समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष याकूब पठाण, समाजवादी पार्टी बुलढाणा उपाध्यक्ष सय्यद युसुफ, मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश सचिव असलम शहा हे उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी संपादक कुर्बान शहा, बुलढाणा.
इथपर्यंत त्या ताईला भेटायला या, त्यांची समस्या जाणून घ्या, एवढी विनंती या निमित्तानं करतो. जर 3 दिवसात ताईच्या या मागण्यांची दखल घेतली नाही तर मी स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी होईल आणि मी आंदोलनात सहभागी झाल्याच्या नंतर काय होत असतं हे शासन प्रशासनाला माहीत आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.
ते आपण बेमुद्दत उपोषणाला बसलेले आहे, तर कशाबाबत बसलेले आहोत?
माझे पती जे आहे स्वर्गवासी पंकज देशमुख यांचे घातपात प्रकरण आहे. तर त्यांची जी आहे ती काही जण जसं आत्महत्या दर्शवत आहेत, पण ती आत्महत्या नसून ती हत्याच आहे आणि हे माझं ठामपणे 100% आहे मत आहे.
आणि काय कारण आहे की आपल्याला उपोषणाला बसावं लागलं?
कारण की 3.5 महिने होत आहेत आणि जे गुन्हेगार आहेत ते आजाद फिरत आहेत, त्याच्यामुळे आता हे उपोषण हा एकच पर्याय.
प्रशासनाच्या वतीने कारवाई केलं जात नाही का?
नाही, 3.5 महिने झाले ना, पण आतापर्यंत अद्याप काहीच नाही ना तपास, म्हणजे स्टेटमेंट वगैरे फक्त एवढंच घेणं चालू आहे, तपास चालू आहे, तपास चालू आहे, हेच चालू आहे.
आपली मागणी काय आहे? मुख्य मागणी?
माझी मागणी सीआयडी तपासाची. जसं महिना झाला तेव्हा मला कळलं की पोलीस प्रशासनामध्ये तपासामध्ये थोडंसं हलगर्जीपणा किंवा असा घोटाळा दिसल्यासारखा झाला, त्यापासूनच माझी मागणी जी आहे ती सीआयडी तपासाची होती. तरी मी विश्वास ठेवून माझ्याकडून जेवढं प्राधान्य होईल पोलीस तपासाला तेवढं देण्याचा प्रयत्न केला, पण तरीही अद्यापही 3.5 महिने होऊन तपासात मला काहीच तथ्य वाटत नाहीये.
आरोपी, आपलं म्हणणं आहे की आरोपी मोकाट फिरत आहे.
हो, मी म्हणजे तपास सुरळीत होण्यासाठी मी संशयित आरोपींची नावं सुद्धा दिलेली आहे, पण त्यांच्यावर सुद्धा काही कार्यवाही नाही आणि हे नाही, तपासात नाही त्यांच्यावर.
प्रशासन का कारवाई करत नाही असं आपल्याला वाटतंय?
ते त्यांनाच माहिती आहे.